नमस्कार <imitraño> मित्रांनो घराची आर्थिक परिस्थिती ही मुख्य दरवाज्याशी संबंधित आहे घराच्या मुख्य प्रवेशद्वाराशी ठेवलेल्या गोष्टी योग्य असतील तर घराची आर्थिक स्थिती सुधारते आणि नसेल तर नकारात्मक गोष्टींचे प्राबल्य वाढते त्यामुळे प्रवेशद्वाराजवळ मोहरीचा उपयोग कसा करून घेता येईल ते बघूयात घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही शक्तींचा प्रभाव असतो अशावेळी घरात सकारात्मकता यावी आणि घरातील नकारात्मकता दूर व्हावी म्हणून वास्तुशास्त्राने दिलेले उपाय कसे आणि कधी करायचे ते जाणून घेऊ जेणेकरून घरातील सदस्यांचे आरोग्य तर चांगले राहीलच शिवाय आर्थिक स्थिती देखील डगमगणार नाही तर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ काळी मोहरी ठेवणे शुभ मानले जाते वास्तुशास्त्रात रोज संध्याकाळी दाराजवळ चमचाभर काळी मोहरी ठेवावी असे सांगितले आहे काळी मोहरी बाहेरून येणारी नकारात्मक ना ऊर्जा शोषून घेते आणि घराला होणाऱ्या आपल्यांपासून दूर ठेवते तसेच प्रगतीचे नवे मार्ग खुले करते वास्तविक मोहरीचे दोन प्रकार आहेत लाल मोहरी सूर्याशी संबंधित मानली जाते तर काळी मोहरी शनीशी शे संबंधित मानली जाते मग लाल आणि काळ्या मोहरीचा वापर कसा करायचा आणि त्याने कोणते लाभ होतात तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा वास्तूच्या पूर्व दिशेला खिडकी असल्यास तिथे चमचाभर लाल मोहरी ठेवल्यास सूर्यदेवाची कृपा होते आणि घरात सकारात्मकता येते आणि कुंडलीतील दोष दूर होतो आणि यशप्राप्ती होते तर प्रवेशद्वाराजवळ काळी मोहरी ठेवल्याने शनी दोषापासून आराम मिळतो घरातील आर्थिक स्थितीच्या आड येणारे दोष दूर होतात आर्थिक लाभाची शक्यता निर्माण होऊ लागते आणि एखाद्याला कर्ज गरिबी अतिरिक्त खर्च पैशाची हानी इत्यादींपासून मुक्ती मिळते मित्रांनो व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद